नमस्कार. गाजर खाण्याचे आपल्या शरीराला काय फायदे आहेत ते आज आपण बघणार आहोत. रोज एक गाजर खाण्याचे 10 फायदे तुम्हाला माहीत आहेत का? 1. गाजरानं पचनशक्ती सुधारते. गाजरात बीटा कॅरेटीन असतं, ते कॅन्सरला प्रतिबंधक ठरतं. दुसरं म्हणजे गाजर कच्चं खावं, त्याने जास्त फायदा होतो. गाजरामुळे वजन वाढत नाही, त्यामुळं तुम्ही रोज एक गाजर बिनधास्त खाऊ शकता. तिसरं, गाजरापेक्षा गाजराच्या पानांमध्ये लोह असतं, त्याने ॲनेमिया दूर होतो. 4. थंडीत गाजराचं सेवन केल्यानं शरीरात ऊब राहते. 5. गाजराचा रस आणि मध एकत्र करून प्यायल्यानं रोगप्रतिकारशक्ती वाढते. गाजराच्या पानांची भाजी तयार केली जाते, ती बनल्यावर उरलेलं पाणी पिऊन घ्या, त्यात पोषक द्रव्य असतात. 7. पालक आणि गाजराचा रस एकत्र करून प्यायल्यास तब्येत सुधारते. 8. गाजरामध्ये अजीवनसत्व असतं. रोज एक गाजर खाल्ल्याने चष्म्याचा नंबर कमी व्हायला मदत होते, तसंच डोळ्याचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. 9. गाजरात calcium, fibre, vitamin C, A असतं, त्यानं हृदयरोगावरही मात करता येते. 10. थंडीत गाजराचं सेवन केल्याने शरीरात ऊर्जा टिकून राहण्यास मदत होते, त्यामुळे शक्ती टिकून राहते आणि आपण अधिक कार्यक्षम होतो. याशिवाय तुम्ही घरामध्ये गाजराचे विविध पदार्थ तयार करून खाऊ शकता. मात्र रोज एक कच्चं गाजर खाल्ल्यानं त्याचा शरीराला जास्त फायदा होतो. रोज एक गाजर खा आणि शरीर सुदृढ ठेवा. धन्यवाद.